तर बघा मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे तो मी इथे बघा आज घेऊन आलेली आहे, कारण की बघा काल कालच मग मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता आणि इथे बघा काल मला व्हिडिओ एडिटिंग करणं काही शक्य झालं नाही, कारण काल इतकी गडबड झाली की बघा ब्लाऊज पण द्यायचे होते आणि इथे बघा मार्गशीर्ष महिन्याची पूजा पण करायची होती. त्यानंतर इथे स्वयंपाक वगैरे सर्वसुद्धा करायचा होता आणि इथे बघा हा ब्लाऊजची मला त्या काल तीन ब्लाऊज अर्जंट द्यायचे होते आणि ते पूर्ण तिन्ही ब्लाऊज कफ्सचे होते. तर इथे बघा मी एक ब्लाऊज तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. तर इथे बघा हे जे ब्लाऊज आहे कफ्सचं ब्लाऊज आहे आणि हे छत्तीस इंच साईजचं कफ्सचं ब्लाऊज आहे. आणि हे बघा हे असेच प्रकारचे मला ह्याच कस्टमरचे तीन ब्लाऊज शिवायचे आहे आणि त्यानंतर बघा ते शिवायचे होते आणि इथे बघा त्यानंतर इथे त्यानंतर इथे मला पूजा पण करायची होती आणि मुलींचा टिफिन वगैरे सर्व काही करायचं होतं. तर मी इथे बघा हे स मी इथे बघा साडेसात वाजता सकाळी उठलेली आहे होती आणि साडेचार वाजता उठून बघा हे एक जे ब्लाऊज आहे ते मी रात्रीच कटिंग करून ठेवलेलं होतं आणि हे जे ब्लाऊज आहे ट्रिपल अस्तर म्हणजे डबल अस्तर लावून शिवायचं होतं. तर तीन कापड मिळून हे ब्लाऊज शिवायचं होतं. तर मी इथे बघा हे जी कटिंग मी रात्रीच करून ठेवलेली होती आणि सकाळी उठल्या उठल्या मी साडेचार वाजता उठलेली होती आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे मी ते इथे एक ब्लाऊज सहा वाजेपर्यंत हे ब्लाऊज मी काढलेलं होतं म्हणजे शिवलेलं होतं. आणि ते शिवल्यानंतर बघा मग नंतर मुलींच्या शाळेची तयारी सुरू झाली आणि मी मग त्यांचे ते बघा टिफिन वगैरे सर्व करायचं होतं. शिवाय बघा शिवाय पूर्ण तयारी वगैरे सर्व नेऊन देण्याची वगैरे सगळी तयारी करायची होती. तर मी इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर हे बघा हे प्रिन्सेस कटचं मी इथे ते ब्लाऊज शिवलेलं होतं आणि इथे बघा हे जे प्रिन्सेस कटमध्ये मी इथे बघा कपसुद्धा टाकलेले होते. आणि इथे बघा अशा प्रकारे बघा एक अजून पुन्हा तीन दोन प्रकारचे अजून इथे ब्लाऊज मला याच मापायचे मेजरमेंटचे शिवायचे होते. तर मी इथे बघा सर सकाळी लवकर उठलेली आहे होती आणि इथे बघा साडेचार वाजता मी इथे उठलेली होती. साडेचार वाजता उठल्यानंतर हे ब्लाऊज मी इथे काढलेलं होतं. आता बघा मैत्रिणींनो, आपलं घर म्हटलं की मुलींचं टिफिन वगैरे असतं, पुन्हा मुलींची शाळांसुद्धा नेऊन द्यायचं असतात. आणि इथे बघा हे जे आहे हे ब्लाऊज बघा हे जे कस्टमरचे ब्लाऊज आहे ते एका महिन्यापासून आणलेले होते. पण इथे बघा बाकीचे कस्टमरचे ब्लाऊज शिवले आणि ह्या कस्टमरचे माझे शिवायचे राहूनच गेले, कारण की त्या म्हणायचे म्हणाले होते की नंतर दिले तरी चालेल, पण त्यांना अचानक गावाला जायचं होतं. आणि ते बघा त्यांनी मग त्यांनी मला तिन्ही ब्लाऊज जे हे दोन्ही आधीचे जे दोन ब्लाऊज होते आणि त्यांनी वेळेवर बघा अर्जंट एक ब्लाऊज शिवायला आणलेलं होतं. तर हे मला तिन्ही ब्लाऊज त्यांना द्यायचे होते आणि ते बघा हा द्यायचे असल्यामुळे मी ते लवकरच उठून बघा आता या दिवस इतका छोटा असतो की पटकनच कामं केली की दिवस चालला जातो. आणि ते बघा दोन ते तीन ब्लाऊज शिवणं होते. तर इथे बघा आता मला हे तीन पण ब्लाऊज द्यायचे होते आणि पुन्हा अजून माझ्याकडे एक काल नवीन कस्टमर आलेला आहे आणि त्या कस्टमरने सुद्धा ब्लाऊज शिवायला आणलेले आहे, पण त्यांची फिटिंग बसण्यासाठी बघा त्यांना मला एक ब्लाऊज अर्जंट द्यायचा आहे, तर त्यांचासुद्धा मला ब्लाऊज इथे द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मला ते मला तीन ते चार ब्लाऊज इथे द्यायचे होते. तर इथे बघा तर बघा आता हे जे कस्टमरचं ब्लाऊज आहे तर हे इथे बघा बॅक साईडचं गोल सिंपल गोल गळ्याचं ब्लाऊज आहे आणि इथे बघा बॅक साईडला हुका करायची आहे. तर मी इथे बघा आधी सिंपल गोल गळा इथे जॉईन करून घेतलेला आहे, त्यानंतर तो सरळ करून इथे वरून प्रेस शिलाई करून घेत आहे. आणि या ज्या ब्लाऊजला मला लेस वगैरे काही अटॅच करायची नाही आहे, कारण की त्यांना हे सिंपल गोल गळ्याच पाहिजे होता. तर मी इथे बघा सिंपल गोल गळ्याला इथे प्रेस शिलाई वरून करून घेत आहे. आणि इथे हे बघा हे जी शिलाई आहे खालच्या साईडने सुद्धा तीच प्रेस शिलाईच करून घेत आहे. बघा फिनिशिंग खूप छान आलेली आहे आणि गळ्यासुद्धा छान गोल डीप गळा आलेला आहे. आणि बघा शोल्डर जर कमी घेतलं ब्लाऊजचं तर डीप गळा किती मोठा घेऊ आपण तर शोल्डर कधीच उतरत नाही. तर शोल्डर हे जे ब्लाऊजचं आहे ते इथे बरोबर मेजरमेंटने घ्यायचं असतं. तर इथे बघा अशा प्रकारे बघा हे दोन्ही साईड बघा इथे गोल गळा लावून झालेला आहे. आता मी इथे बघा मधोमध इथे बरोबर दोन्ही गोल गळ्याचा आकार बरोबर घेतलेला आहे. त्यानंतर कट करून मधोमध घेतलेला आहे आणि इथे हुक आणि आयपट्टी मी अटॅच करून घेत आहे. तर मैत्रिणी बघा हे जे कस्टमर आहे माझं ते इथे चार ते पाच वर्षाच्या आधीच आहे, म्हणजे पाच वर्षाच्या पासून माझ्याकडे येत आहे आणि त्यांची जी फिटिंग आहे ती परफेक्ट बसलेली आहे. आणि बघा ते कुठल्याच दुसऱ्या ठिकाणी न जाता माझ्याचकडे ब्लाऊज आणतात. आणि ते बघा त्यां त्यांचे जे ब्लाऊज आहे तर ते थोडे हायटेड असल्यामुळे लांबी उंची मागच्या साईडने उंचीही जास्त घ्यायची असते. तर मी इथे बघा हे जे ब्लाऊज पीस आहे तर ते फक्त ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीस होतं, पण तरीसुद्धा मी त्यांचेही जे ब्लाऊज आहे छान लांबीचं ब्लाऊज इथे काढलेलं आहे. तर बघा इथे हे जे स्लीव्ज आहे तर त्या बघा बाह्या आहे त्याला थोडा मी इथे पट्टी लावून घेतलेली आहे, कारण की बाह्या पूर्ण बाह्या इथे निघत नव्हत्या, कारण धडी असल्यामुळे बाह्याला जोड थोडा लावायला लागला. तर मी इथे बघा हा जो बाह्याला थोडी पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. तर इथे बघा अशा प्रकारे दोन्ही साईडच्या बाह्यासुद्धा इथे मी अटॅच ला तयार करून घेत आहे. आता इथे बघा वरून पण पूर्ण शिलाई राऊंडला करून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग ब्लाऊजची छान येणार आहे. तर आता इथे दोन्ही मी एकसारख्या बाह्या करून घेतलेल्या आहे, हे जॉईन करून घेतलेलं आहे. आता बघा इथे मी पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. आता इथे मी सर्व जोडून पार्ट्स जोडून घेत आहे. आता जोडल्यानंतर शोल्डर आधी जोडायचं आहे आणि दोन्ही साईडचं शोल्डर व्यवस्थित जोडून इथे आपल्याला नंतर बाह्या अटॅच करून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी इथे जे बाह्या आहे त्या बघा कट क आधीच जो जोडून ठेवलेले आहे. आणि तो एक्स्ट्रा बघा इथे एक्स्ट्रा कापड आपल्याला झोडपायला नको म्हणून एक्स्ट्रा मी इथे कापड कट करून घेत आहे. आणि प्रत्येक ब्लाऊजला मी अशा प्रकारे थोडं इथे शेप देऊन कट करून घेते, जेणेकरून ब्लाऊज जे खाच्यामध्ये आर्मोरमध्ये ब्लाऊज कधीच झोल पडत नाही आणि फिटिंगसुद्धा परफेक्ट येतं आणि अजिबात ब्लाऊजला वळा येत नाही. तर तुम्हीसुद्धा हे ट्रिक्स वापरून बघा, छान असं फिटिंगला ब्लाऊज बसणार आहे. तर इथे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी इथे काल हे जे ब्लाऊज आहे कंप्लीट केलेलं आहे आणि हे मी बघा एक ते सव्वा तासात शिवलेलं आहे. आणि इथे बघा हे जे ब्लाऊजची जी शिलाई आहे ती मी आतमधून शिलाईचं हे ब्लाऊज शिवलं होतं. आणि इथे बघा मी बरोबर परफेक्ट मेजरमेंट घेऊन हे मी इथे ब्लाऊज शिवलेलं होतं. आणि हे शि ब्लाऊज शिवणं झाल्यानंतर बघा हे बघा छान प्रकारे रेडी ब्लाऊज झालेला आहे. आता याची हुक्स वगैरे मी इथे नंतर लावून घेणार आहे, कारण की मला आता मुलींचा टिफिनसुद्धा करायचा आहे, कारण त्यां जे शाळेत शाळेत जाण्याची वेळ झालेली आहे. तरी मी इथे बघा मुलींचा टिफिन इथे केलेला आहे. तर मी आज त्यांच्यासाठी मुंगाची डाळ बनवलेली आहे, छान कांदा वगैरे टमाटर वगैरे टाकून त्यांना ब सुकी बनवून दिलेली आहे. त्यानंतर अशा पोळ्या तेलाच्या पोळ्यासुद्धा करून दिलेल्या आहे, कारण की ह्या पोळ्या थोड्या नरम असतात आणि ते थोड्या वेळपर्यंत राहतात. तर इथे बघा पुष्कळ वेळपर्यंत त्या पोळ्या राहतात. आणि टिफिन मी एक मुलगा स्टीलचा आहे, दुसऱ्याचा मी इथे फायबरचा टिफिन घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे बघा त्यांना, कारण तिला कलरफुल टिफिन जास्त आवडतात म्हणून मी तिच्यासाठी कलरफुल टिफिन घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बघा टिफिन रेडी झालेला आहे. आता मुलीला सोडून द्यायला मी जात आहे. तर बघा मुल जे शाळेत गेल्यानंतर बघा इथे आता मी नळ आलेला असल्यामुळे मी इथे देवाचे थोडे बघा भांडे घासून घेतलेले आहे, कारण की आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे आणि मला मार्गशीर्ष महिन्याची इथे पूजा करायची आहे. तर मी त्यासाठी पूर्ण तांब्याचे भांडे इथे घासून घेत आहे. स्वच्छ असे हे भांडे मी इथे बघा थोडे पितांबरी घेऊन घासून घेत आहे. तर बघा पितांबरीपेक्षाही आपण निंबू आणि मिठाने सुद्धा अशा प्रकारे जे भांडे घासू शकतो, पण आज मी इथे लवकर घासायचे असल्यामुळे मी पितांबरीचा वापर केलेला आहे. त्यानंतर जी फळं आहेत ती मी फळे पण व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. त्यानंतर फुलंसुद्धा धुवून घेतलेली आहे. तर सर्व भांडे बघा छान असे स्वच्छ करून झालेले आहे. त्यानंतर इथे बघा मी पूजा बघा आता पूजा मांडणार आहे. तर बघा पूजा ही मांडलेली आहे आणि बघा इथे मला आता पोथी वाचून घ्यायची आहे. तर मी इथे बघा माझी सर्व तयारी झाल्यानंतर किंवा मी इथे पूजाची तयारी केलेली आहे आणि पूजा मांडून पोथीसुद्धा वाचून घेत आहे. आणि बघा माझी पूजा ही साधी सिंपल पूजा मी मांडलेली आहे, पटकन अशी ही पूजा मी मांडलेली आहे. जास्त मी इथे खूप पूजा इथे मांडलेली नाही, तर सिंपल अशी ही पूजा इथे मांडलेली आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याचा तर दुसरा गुरुवारची ही पूजा इथे मांडलेली आहे. तर बघा इथे मस्त अशी इथे बघा पूजा इथे झालेली आहे. आता इथे बघा पूजा झाल्यानंतर पुन्हा मला इथे दोन ब्लाऊज शिवायचे होते. तर मी इथे बघा पुन्हा दोन ब्लाऊज इथे शिवलेले आहे. आणि इथे बघा हे सर्व ब्लाऊज बघा इथे तिन्ही ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर मी इथे माझी पूजा आटोपल्यानंतर बघा मी इथे एक वाजता हे ब्लाऊज शिवायला बसले. तर माझे हे जे दोन ब्लाऊज आहे ते माझे चार साडेचार वाजेपर्यंत हे दोन्ही ब्लाऊज शिवून झालेले आहे. आणि इथे बघा हे जी ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे, हुक्स वगैरे लावायचे आहे आणि ती तुरपाई वगैरे आहे ती मी इथे रात्री जेवल्यानंतर करून घेणार आहे. आणि बघा असे हे मी इथे आज इथे तीन ब्लाऊज इथे शिवलेले आहे. आणि हे जे बघा हे जे कस्टमर आहे ते उद्या घ्यायला ब्लाऊज येणार आहे. तर मी ते रात्रीला ते जेवल्यानंतर मी इथे बघा जे ब्लाऊज इथे फिनिशिंग करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे हे तिन्ही ब्लाऊज मी इथे बघा या एका मेझरमेंट हे बघा एकाच मेझरमेंटचे हे तिन्ही ब्लाऊज एका कस्टमरचे शिवलेले आहे. बघा फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. आणि तिन्ही ब्लाऊजला मी इथे बघ बॅक साईडचे हुक्स केलेले आहे आणि इथे क तिन्ही ब्लाऊजला कपसुद्धा लावलेले आहे. तर इथे पॅडचे हे ब्लाऊज मी इथे शिवलेले आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे ते मी ह्याच या मेजरमेंटचे शिवलेले आहे. आणि हे जे मेजरमेंट आहे ते मी इथे बघा हे जे दिवाळीला त्या कस्टमरने शिवून नेलेलं ब्लाऊज आहे. आणि इथे हे जे ब्लाऊज आहे ते डिझायनर ब्लाऊज आहे. तर ते बघा अशा प्रकारे मी त्यांना शिवून दिलेलं होतं. तर त्यांना ती फिटिंग व्यवस्थित बसलेली होती म्हणून त्यांनी तेच मेजरमेंटला आणलेलं आहे. तर बघा इथे अशा छान प्रकारे हे ब्लाऊज मी इथे शिवलेलं होतं. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा याच मेजरमेंटची मी इथे ते तीन ब्लाऊज शिवलेले आहे. तर यानंतर बघा हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर बघा आता मी रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर माझा स्वयंपाक झालेला आहे. तर आता मी काहीतरी गोड बनवायचं म्हणून मी इथे बघा थोडे माझ्या मुलींनी म्हटलं की काहीतरी गोड बनव. आणि बघा लाडू मी भरपूर दिवसाचे बनवलेले नव्हते. तर बघा आता थंडीचे दिवस आहे आणि बघा थोडं ड्रायफ्रूट्स वगैरेचे लाडू बनवले की बघा छान असं इथे म्हणजे मुलींनासुद्धा पौष्टिक असे लाडू इथे बनवून देत देत आहे. तर इथे बघा आणि नैवेद्यालासुद्धा आज बघा पूजा केलेली आहे. तर नैवेद्यालासुद्धा हा नैवेद्याला लाडू मी इथे बनवून घेत आहे. तर इथे बघा मी रवा छान भाजून घेतलेला आहे. आता छान प्रकारे कमी पावरच याला भाजून घ्यायचं आहे. आणि मी यामध्ये तूप घातलेलं आहे. आणि बघा एक थन थोडं मी ते कोपरमध्ये तो सर्व मी ते रवा काढलेला आहे आणि छान प्रकारे बघा भाजला गेलेला आहे. आता हे पाकसुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे मध्ये मी ते ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. तर मी ते मनुका आणि बघा इथे मी खारीकचा जे कूट केलेला आहे तो पण टाकत आहे. नंतर मी ड्राय बघा काजू बदाम आणि पिस्ताची पेस्ट करून घेतलेली आहे ती सुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर वाटीभर मी इथे खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं हे मी ते खोबऱ्या खोबरा किस न वापरता बघा वर वाळलं खोबरं आणून तिथे त्याचा किस करून घेतलेला आहे. तर बघा असं मस्त सारण असं तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे बघा यामध्ये मी पाक टाकणार आहे. तर हा जो मी पाक तयार करून घेतलेला आहे तो पाक मी यामध्ये टाकून घेत आहे. तर बघा मस्त असा कलर याला बघा याला आलेला आहे. आता थंडसुद्धा झालेला आहे. तर इथे हा जो पाक आहे तो टाकून घेत आहे. आणि बघा मैत्रिणींनो, जर पाक थंड झाल्यानंतर हा पाक मी थोडे स्वयंपाक करत करायच्या वेळेस आधीच करून ठेवलेला आहे. तर तो पाक थंड झालेला आहे. तर बघा आता हे जे सारण आहे ते का दहा ते पंधरा मिनटं छान मुरू द्यायचं आहे. आणि मुरल्यानंतर बघा ते थोडं फुगणार आहे आणि फुगवलं थोडं सारण जास्त होणार आहे. तर इथे बघा छान मिक्स करून ते दहा ते पंधरा मिनटं मी होऊ देणार आहे. तोपर्यंत मी माझ्या पोळ्या बाकी व्हायच्या आहे तर मी ते पोळ्या पोळी करून घेणार आहे. आणि इथे बघा हे जे सारण आहे थोडं थंड दहा ते पंधरा मिनटं होऊ देत आहे. तर बघा सारण छान थंड झालेलं आहे आणि माझ्या पोळ्यासुद्धा करून झालेल्या आहे. तर मी इथे बघा जे सारणचे लाडू करून घेत आहे. तर बघा मस्त असे लाडू इथे बघा लाडूचा आकार पण छान गोल आलेला आहे आणि मस्त असे इथे बघा लाडू इथे पटकन तयार होत आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे जे लाडू आहे तर याच्यामध्ये मी खूप जास्त ड्रायफ्रूट्सचा यूज केलेला नाही आहे. तर मी इथे बघा रवा घेतलेला आहे, मी दोन ग्लास रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी बघा सर्व सारण ड्रायफ्रूट्सचं दोन तीन ते चार वाटी टाकलेलं आहे. आणि ते बघा अशा प्रकारे हे जे लाडू आहे पौष्टिक असे हे हे लाडू मी इथे बनवलेले आहे. मस्त बघा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि मस्त बनला आहे. तर मी आता हे जे लाडूचा नैवेद्य देवीला दाखवणार आहे. तर बघा हा जो नैवेद्य आहे मी देवीला दाखवत आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक नक्की करा. धन्यवाद.